दिनांक पाच अकरा पंचवीस रोजी अ, कुळकजाई गावामध्ये एक अ, मृतदेह मिळून आला आहे अशी माहिती आम्हाला पोलीस पाटील कुळकजाई यांनी दिली होती. त्यानंतर आम्ही स्वतः स्टाफसह घटनास्थळावरती पोचलो. अ, मृतदेहाची सगळी पाहणी केली. अ, त्या ज्या डोक्यावरती जखमा होत्या अ, त्यावरून प्रथमदर्शनी असं जाणवलं की हा अ, मर्डरचा गुन्हा आहे. त्यानुसार त्या मयताच्या पत्नीची आपण अ, पहिल्यांदा फिर्याद दाखल केली, अ, गुन्हा दाखल केला. सी आर नंबर चाळीस सहा ऑब्लिक पंचवीस बी एन एसचे कलम एकशे तीन एक अन्वये हा गुन्हा दाखल केला होता. अ, त्या अनुषंगानं आपण अ, गावामध्ये आमच्या स्टाफसह अ, माहिती मिळवत होतो. आम्हाला आमच्या एका गोपनीय बातमीदारासोबत अ, बातमीदारामार्फत एक बातमी मिळाली की असाच एक आरोपी आहे, संशयित आरोपी आहे आणि अ, तो आणि अ, जो मयत आहे रात्री अ, उशिरा एक साडेदहा अकराच्या त्या वेळेस अ, त्यांनी त्याला पाहिलेलं होतं. अशी माहिती मिळाल्याने आम्ही स्वतः अ, पोलीस नाईक धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल कुदळे अशा आम्ही तिघंजणं त्या आरोपीचं, संशयित आरोपीचं आम्ही घर पाहून आलो. अ, घर पाहून आल्यानंतर सर्व त्याची सर्व माहिती घेतली. तो घरात असल्याची खात्री आम्हाला अ, झाली. आम्ही स्वतः त्या ठिकाणी घरात गेलो. अ, सदर आरोपीला ताब्यात घेतलं, चौकशी केली. त्या चौकशीमध्ये अ, त्यानं अ, गुन्ह्याची कबुली आम्हाला दिलेली आहे. त्यानंतर एल सी बीचं पथक त्या ठिकाणी पी आय देवकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, त्या ठिकाणी आलं. ए पी I Phadne आणि त्यांचा स्टाफ यांची आम्हाला त्या ठिकाणी मदत झाली. आम्ही एल सी बीचं पथक, आमचं पथक, आम्ही सर्वांनी त्यांची मिळून चौकशी केली. त्या चौकशीमध्ये अ, सदर संशयित आरोपीने अ, गुन्ह्याची आम्हाला कबुली दिली आहे. सदर आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. माननीय कोर्टाने अ, पाच दिवस पी सी दिलेले आहे. अजूनही तपास अ, चालू आहे.